माणगावमध्ये बंद घरे फोडणे, भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण शहराचा विकास आणि विस्तार जसजसा वाढत आहे त्याचप्रमाणे वाढत आहे. अशी चोरी 31 डिसेंबरच्या रात्री बामणोली रोडवरील महादेव सॉमिलच्या ऑफिसमध्ये घडली आहे. याबाबत खुद्द मालकांनी प्रत्यक्षात चौकशी केल्यानंतर पोलिसांना माहिती दिली. 31च्या रात्री सुमारे 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास ऑफिसच्या दरवाजाचा कडीकोयंडा उचकटून ऑफिसमधील गल्ल्यामध्ये असणारे सुमारे 1500 रुपये रोख रक्कम आणि चिल्लर तसेच कपाटाचा लॉक तोडून त्यातील पर्समध्ये असणारे कार्ड, काही कागदपत्र आणि CCTV camera उखडून त्याचे काही भाग देखील या अज्ञात चोरट्यांनी लंपास केले, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामुळे पानटपऱ्या, बंद घरं फोडल्यानंतर या भुरट्या चोरांनी आता आपला मोर्चा सॉमिलकडे वळवला आहे, अशी चर्चा माणगावमध्ये सध्या जोर धरत आहे.